नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राकेश हा अंजली आणि आजीला घेऊन कारमधून बाहेर जात असतो आणि त्यावेळेस आपण पाहतो एक व्यक्ती बाईकवर त्याचा पाठलाग करत असतो आणि त्या व्यक्तीवर राकेशची नजर असते आणि राकेश विचार करतो, अरे वा, म्हणजे माझ्यावर नजर ठेवण्यासाठी एक व्यक्तीची नियुक्ती केली आहे. ठीक आहे, बघ मग आता तू देखील माझ्यावर नजर ठेवून राहा. आता बघ मी किती मोठा धमाका करतो. गाडीमध्ये त्या दोघींना घेऊन निघून जातो आणि तो व्यक्ती देखील बाईकवर त्याचा पाठलाग करत असतो. तर इकडे आपण पाहतो ईश्वरी स्वयंपाकघरामध्ये असते तेव्हा अर्णव हा त्या ठिकाणी येतो आणि तो ईश्वरीला प्रेमाने पाहू लागतो आणि ईश्वरी बोलते, तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा अर्णव बोलतो की मी तुला स्वयंपाक करण्यामध्ये मदत करत आहे. असे बोलून तो तिने कालवलेल्या पिठामध्ये पाणी घालतो. ईश्वरी बोलते, हे काय केलेस तुम्ही, एवढे पाणी? आणि तेव्हा आपल्या केसाला हात लावते त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावर आणि केसावर पीठ लागते आणि तेव्हा तिला शांत बसायला लावतो आणि तो तिच्या कपाळाला लावलेले पीठ अलगद पुसतो आणि बोलतो, तुझ्या चेहऱ्यावर फक्त टिकली शोभते. आणि तेव्हा दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये राकेश अंजली आणि आजीला कशा प्रकारे इजा पोहोचणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे.